हे बघा, सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. हे काय आहे?
नारंगी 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 बादली
हे काय आहे? ओरडायचं नाही, व्यवस्थित उत्तर द्यायचं. हे काय आहे?
बादली.
बादली. काय, कोणत्या रंगाची आहे?
पिवळ्या रंगाची. लाल रंगी.
नारंगी रंगाची आहे. शिवण्याने सांगितले नारंगी रंगाची. आपण बादली कशासाठी वापरतो?
आंघोळीला.
आंघोळीला पाणी पण घेतो ना?
कांदे भरायला, गायांना, बकऱ्यांना,
गायांना पाणी पाजायला.
गायांना आणि बकऱ्यांना पण पाणी पाजायला घेतात. अजून काय करतो बादलीचा उपयोग?
टमाटे भरायला, टमाटे भरायला,
हा, टोमॅटो भरायला पण का? हा बरोबर. तुम्ही तोडून आणल्या, बादलीत आणल्या ना, म्हणजे असं पकडता येतं ना. हा, अजून अजून काय कर?
पाणी वाय पाणी वाय
पाणी व्हायला, बरोबर. अजून कशासाठी वापरतो आपण?
आंघोळीला, आंघोळीला,
आंघोळीला पण घेतो, पाणी व्हायला पण घेतो. अजून काय करतो बादलीचा आपण? आठवा बरं.
पाणी घ्यायला, पाणी
हा,
पाणी घ्यायला.
घ्यायला,
काय घ्यायला?
पाणी घ्यायला.
पाणी घ्यायला.
हा.
अजून?
टोमॅटो भरायला,
हा,
टोमॅटो भरायला.
टोमॅटो टोमॅटो भरायला,
टोमॅटो भरायला पण घेतो.
कांदे भरायला,
हा,
कांदे भरायला.
कांदे भरायला, कांदे भरायला, कांदे, टोमॅटो,
कांदे भरायला. हं. आणि याच्यात आपण असं याच्यामध्ये काय भरून नेतो?
टमाटो, टमाटे, टोमॅटो, कांदे.
टमाटे.
दुसरं काहीच नाही करत का?
आंघोळीला पाणी,
आंघोळीला पाणी.
टोमॅटो.
कपडे घेतो का धुवायला बादलीत भरून?
हा
मग ते कोण सांगेल? हा, कपडे भरतो ना याच्यात?
हा, कपडे भरायचं, कांदे, जू जी
हा हा, कुठून नेतो मग?
आवाज घालायला.
हा,
वाद घालायला.
वाळत घालायला, जून वाळत घालायचं,
धुण्याचं काय?
जून वाळत घालून द्यायचं.
धुणं. हम्म पण आपण बादली कशासाठी वापरतो? आंघोळीला पाणी घेण्यासाठी. हा, कपडे कपडे धुवायला न्यायला, त्याच्यात कपडे भरून घेतो. कपडे धुवायला पण बादली वापरतो ना. आणि त्यांचे काय जे लोक टोमॅटो तोडतात ना, टोमॅटो पण तोडून याच्यात वाहून आणता येते ना. टोमॅटो तोडून याच्यात आणायचे. अजून काय भरतो आपण याच्यामध्ये?
पाणी, पाणी.
पाणी. अजून पाणी ओढायला बादली घेता माहिती तुम्हाला?
हा
विहिरीवरून पाणी काढायचं असलं का असं असं ओढतो ना.
हा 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 हा.
तुम्ही पाहिलंय का बादलीने पाणी काढताना? हा,
पाणी,
पाणी ओढायचं असेल तर याला काय करावं लागेल आपल्याला?
बांधून
इथं काय करतो आपण?
बांधित दोन
कशाने? दोरीना. दोरी लावून मग काय करतो आपण?
खाली टाकतो, टाकतो, पाणी करतो, पाणी करतो.
विहिरीतून पाणी काढतो, बरोबर ना? तुम्हाला माहिती आहे का पाणी काढते विहिरीतून?
मॅडम, आमचे एक काका आहे.
कासव आहे.
काय काय गेलंय?
कासव.
कासव गेलं तुमच्या विहिरीत? हा का?
एवढंच ते.
हा, आपण माहीत झालं ना आता बादलीचा बादलीचा उपयोग कशासाठी करतो माहिती आहे ना?
मॅडम, मॅडम, वृंदाला कसं गेलं ते?
हा, बादलीचा उपयोग कशासाठी करतो माहिती आहे ना?
हा.
आंघोळीला, कपडे धुवायला, फरशी पुसायची असली का तेव्हा आपण बादली घेतो ना? हा, छान, टाळ्या वाजवा.
आमची.